दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ अनुदान वाटप करण्याची मागणी, जालना पोलीस अधीक्षकांना दिले निवेदन. नसता जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या वतीनं रास्ता रोकोचा इशारा. सन दोन हजार चोवीस खरीप पीक विमा अतिवृष्टी अनुदान सहा महिने उलटूनही प्रशासनानं शेतकऱ्यांना वाटप केली नसून तसेच दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीसच्या ओल्या दुष्काळाचं अनुदान अद्यापही घनसावंगी तालुक्यासह जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना केवायसी करून प्राप्त झाले नाही. तसेच दोन हजार बावीस ते तेवीसमध्ये काही गावांमध्ये शेतकऱ्यांना प्रशासनाच्या चुकीमुळे दोनदा अनुदान प्राप्त झालं होतं. मात्र आता शासन दोन हजार चोवीसच्या अतिवृष्टी अनुदानापासून त्या शेतकऱ्यांना वंचित ठेवत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची मागणी आहे की प्रशासनानं वरील सर्व विषयांची सोडवणूक करण्याकरता कृषी विभाग व विमा कंपन्या, महसूल विभाग यातील अधिकाऱ्यांची जिल्हाधिकारी साहेब यांच्या अध्यक्षतेखाली पुढील आठ दिवसात शेतकऱ्यांसोबत बैठक बोलावून वरील समस्येची सोडवणूक करून शेतकऱ्यांना न्याय द्यावा. तसेच दोन हजार बावीस ते तेवीसमध्ये ज्या शेतकऱ्यांना दोबार अनुदान आले अशा शेतकऱ्यांना दोन हजार चोवीसच्या अतिवृष्टी अनुदानातून ती रक्कम वजा करावी, यासाठी बैठक लावावी, अनुदान वाटप करावे व विमा वाटप करावा. अन्यथा मंगळवार दिनांक अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी अंबड चौफुली जालना इथं जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या वतीनं दुपारी अकरा ते एकच्या दरम्यान रास्ता रोको करण्यात येईल व त्या दरम्यान काही अनुचित प्रकार घडल्यास त्यास प्रशासन जबाबदार राहील, अशा आशयाचं निवेदन शेतकऱ्यांच्या वतीनं आज दिनांक दहा रोजी सोमवारी दुपारी चार वाजता जिल्हा पोलीस अधीक्षक यांना देण्यात आलेलं आहे. दिलेल्या निवेदनावर गजानन रामनाथ उगले, विजय भवर, शरद हरबक, संजय धोत्रे, पांडुरंग हरबक, रामेश्वर हरबक, ज्ञानेश्वर हरबक, शेख सत्तार, उद्धव चव्हाण, घनसावंगी तालुका जिल्ह्यातील अनेक भागातील शेतकरी उपस्थित होते.
आपण आज अ, पोलीस अधीक्षक कार्यालयात आलेले आहे, निवेदन दिलेलं आहे. काय निवेदन आहे आपले आणि काय मागणी आहे?
आमची मागणी एकच आहे की संपूर्ण जालना जिल्ह्यामध्ये मागील सप्टेंबर महिन्यामध्ये अतिवृष्टी झाली होती. त्या घटनेला आज तब्बल सहा ते सात महिने उलटून गेलेत, परंतु अद्यापही जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीचे अनुदान खात्यावरती वर्ग केले नाही. त्याचबरोबर खरीप पीक विमा जो आहे जालना जिल्ह्यामधील तमाम साडेसहा लाख शेतकऱ्याला या ठिकाणी मिळायला हवा आहे, आतापर्यंत त्याची सबसिडी जमा होत नाही. त्याचबरोबर दोन हजार बावीस तेवीसच्या अनुदानापासून आज देखील काही शेतकरी वंचित आहेत. आणि आता शासनानं तर नवीनच नाटक केले की प्रशासनाची चुकी मात्र आम्हाला दोन दोन वेळेस अनुदान मिळाले, आता मात्र गावगाव तलाठी पाठवतात आणि ते वसूल करून घेतात. यामुळे आम्हाला आमचं शासनाला एकच म्हणणं आहे की या ठिकाणी कुठंतरी कलेक्टर साहेबांनी, एसओ साहेबांनी एक बैठक शेतकऱ्यासोबत आयोजित करावी, अन्यथा आम्ही पुढील आठ दिवसानंतर जालन्यामधील अंबड चौफुली या ठिकाणी मोठ्या संख्येने शेतकरी बांधव येऊन रस्ता रोको करू.
काय नाव आपलं?
माझं नाव गजानन रामनाथ उगले.
पोलीस अधीक्षक साहेबांना.
भेट झाली, काय बोलणं झालं तुमचं?
ते म्हटलं की आम्ही <clears throat> त्वरित यावरती मार्ग काढू व तुमचं म्हणणं जे आहे की एस पी साहेब म्हणजे कलेक्टर साहेब असतील किंवा एस ओ साहेब असतील, विमा कंपन्या असतील, यांच्यासोबत तुमची बैठक आयोजन करण्याचा प्रयत्न करू.
रोल.
मला सांगा, रस्त्यासंदर्भात तुम्ही आता पोलीस अधीक्षकांना निवेदन दिले, तुम्हाला काय सांगितलं त्यांनी? यापूर्वी देखील तुमचं फॉलोअप सुरू आहे.
आम्ही आज सर्व शेतकरी बांधव जालना जिल्ह्याच्या वतीने सर्व कलेक्टर साहेबांना एक निवेदन दिलं. याच्या अगोदर पण दोन तीन आमचे मित्र गजानन उगले सरांनी दोन तीन निवेदन दिले, पण त्यावर कुठलाही तोडगा नाही निघाल्यामुळं आम्ही आज सर्व सर्व शेतकरी बांधव एस पी साहेबांना निवेदन दिलं आणि एस पी साहेबांना सांगितलं येणाऱ्या आठ दिवसामध्ये आमच्या दोन हजार बावीस तेवीसला ज्या शेतकऱ्यांना डबल अनुदान आलं त्या शेतकऱ्याचं अनुदान चालू दोन हजार चोवीस पंचवीस या चालू आर्थिक वर्षातून वजा करून उर्वरित शेतकऱ्याला अनुदान त्यांच्या खात्यावर वर्ग करावं. पण शासनाच्या कारभारामुळे डबल अनुदान आलं, त्याला शेतकऱ्याची कुठलीही चुकी नाही किंवा शेतकऱ्यानं कधी मागितलं नाही आम्हाला डबल अनुदान द्या, त्यांनी अनुदान डबल दिलं ती प्रशासनाची चूक आहे. पण आमचं म्हणणं आहे आम्ही शेतकरी तुम्हाला अनुदान द्यायला वापस तयार आहे, तुम्ही दोन हजार चोवीसच्या येणाऱ्या अनुदानातून ते अनुदान वर वजा करून घ्या आणि उरलेले शेतकऱ्याचे पैसे शेतकऱ्याच्या खात्यावर जमा करा. पण प्रशासन ऐकायला तयार नाही, त्यामुळे आम्ही सर्व शेतकरी बांधव आज एस पी साहेबांना निवेदन दिलं. आठ दिवसामध्ये कलेक्टर साहेब, एस ओ साहेब, विमा कंपन्या, विम्या कंपन्याचा पण विषय, विम्याचा पण विषय, सर्वांची शेतकऱ्यासोबत मिटिंग लावावी आणि यावर तोडगा काढावा. नसता आठ दिवसामध्ये आम्ही सर्व शेतकरी जिल्ह्याच्या वतीने अठरा तारखेला अंबड चौफुली येथे रास्ता रोको शेतकऱ्याच्या वतीने करणार आहोत.
काय नाव आपलं?
माझं नाव संजय धोत्रे, मी पानेवाडी, तालुका घनसावंगी येथील शेतकरी.